मुंबईतील मंदिरात 30 वर्षीय महिलेवर आळीपाळीने अत्याचार. घरगुती भांडण झाल्यानं ती वैतागली होती. शांतता मिळावी म्हणून ही विवाहित तरुणी डायघर जवळील शिळफाटा गणेश घोळ मंदिरात गेली होती. तेथे मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेश येथून आलेल्या 3 पुजाऱ्यांनी तिच्यावर आळीपाळीनं बलात्कार करत तिचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश येथे आपल्या गावी गेल्यानं काही दिवस गणेश घोळ मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा, राजकुमार पांडे या 3 पुजाऱ्यांना गावाहून बोलावून घेतलं होतं. 6 जुलै रोजी बेलापूर येथे राहणारी 30 वर्षीय महिला घरगुती तणावात असल्यानं सकाळी 10 वाजता गणेश घोळ मंदिरात गेली होती. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसून होती. येथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचं जेवण दिलं. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना या चहामध्ये त्यांनी भांगेची गोळी मिसळून दिली. हा चहा प्यायल्यानंतर मुलीची शुद्ध हरपली आणि रात्रभर ही महिला या मंदिरातच राहिली. दरम्यान या 3 पुजाऱ्यांनी आळीपाळीनं तिच्यावर बलात्कार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेला आपल्यासोबत काहीतरी भयंकर घडल्याचं लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. मात्र आपले बिंग फुटेल हे या पुजाऱ्यांना समजताच यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटलं आणि तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. 2 दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला. त्या संदर्भात त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. CCTV तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्यांचा संशय आला. पुजाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखीन एक आरोपी असल्याचं सांगितलं. मात्र पोलीस स्थानकात जाता क्षणी आरोपीनं मुंबई येथे पळ काढण्याची माहिती देखील इतर 2 पुजाऱ्यांनी दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी आपली सूत्रे हलवत शर्मा याला चिता कॅम्प ट्रॉम्बे येथून अटक केली आहे. दरम्यान श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा, राजकुमार पांडे या 3 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. अधिक तपास डायघर पोलीस करत आहेत.